देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. दे दे दर्शन देवा, ये माझ्या दारी देवा. दे दे दर्शन देवा, ये माझ्या दारी देवा. मज गरिबाच्या दारी देवा, मज गरिबाच्या दारी देवा. देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. दे दे दर्शन देवा, ये माझ्या दारी देवा, मज गरिबाच्या दारी देवा. करू दे करू दे करू दे करू दे मला तुझी सेवा, मला तुझी सेवा. तूच माझी मायबाप देवा, तूच माझी मायबाप देवा, तूच माझी मायबाप देवा. देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. दे दे दर्शन देवा, हे माझ्या दारी देवा, मज गरिबाच्या दारी देवा. देवा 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 पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला. व्याकुळ झालंय मन, सुकून गेलंय तन. व्याकुळ झालंय मन, सुकून गेलंय तन. अन्न पाणी गोड लागेना, अन्न पाणी गोड लागेना. तुझ्या वाचून मजराई करमेना, मजराई करमेना. कर कर देवा, माझी इच्छा पूर्ण कर देवा. कर कर देवा, माझी इच्छा पूर्ण कर देवा. देवा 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 पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. दे दे दर्शन देवा, दे दे दर्शन देवा, ये माझ्या दारी देवा, मज गरिबाच्या दारी देवा.
करू दे मला तुझी सेवा, करू दे करू दे करू दे करू दे मला तुझी सेवा. तूच माझी मायबाप देवा, तूच माझी मायबाप देवा. देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. दे दे दर्शन देवा, ये माझ्या दारी देवा, मज गरिबाच्या दारी देवा. देवा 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 पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 विठ्ठला. देवा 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 पांडुरंगा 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 पांडुरंगा.